आता आपल्या घरातल्यांचे जर वय झाले तर आपण त्यांना म्हणतो का तुम्ही म्हातारे झाले, आता तुम्ही हे करा. शेवटी कितीतरी झालं तरी मार्गदर्शन करणारे तेच असतात. आज धोनीचं नाव जरी घेतलं ना स्टेडियम मध्ये तरी अख्खं स्टेडियम गजबजून जातं.
rashid khan नं जे म्हणजे दाखवलंय त्याच्यात काय काबिलियत आहे, कारण की त्यानं त्यांची अफगाणिस्तानची टीम पण लय स्ट्रॉंग बनवली. तर मला वाटते त्याच्या कॅप्टन्सीवर तर आपण डाऊट नाही करू शकत.
I think shubhman gill और rashid khan दोनों में से कोई ना कोई तो हावी होगा, क्योंकि rashid khan की बॉलिंग और शुभमन की ओपनिंग में ही मुंबई पूरा कॉन्फिडेंस लूज कर देगी.
rohit sharma झालं, कोहली झालं, धोनी झालं, रैना झालं, असे जे प्लेअर आहे ते आपण पाहतो की ते गेलेली मॅच सुद्धा काढून देतात. त्यामुळे आज ते कोहिनूर हिरे झालेत.
मागच्या 3-4 वर्षापासून rohit sharma एवढा परफॉर्म करत नाही. कदाचित तो देशासाठी चांगला खेळतो फ्रँचायझीपेक्षा, पण मला वाटतं तो खेळेल यावेळेस चांगला.
एक मॅच हारल्याने थोडी ना आपण पूर्ण जग हारतो. आताशी कुठं सुरुवात आहे, आताशी एक का दोनच मॅच झाल्यात, पूर्ण अजून 14 मॅच बाकी आहे.
बाजी मारण्यासारखे तर मुंबई वाटते, पण यावेळेस जशी आयपीएल चालू आहे त्या हिशोबाने असं वाटतंय की मुंबईचं काही यावेळेस होणार नाही, पण GT हावी पडू शकते मुंबईवर अशी संभावना आहे.
नमस्कार, Oneindia Marathiच्या प्रेक्षकांना IPL 2025चा रणसंग्राम सुरू आहे आणि याच निमित्ताने पुणेकरांच्या प्रतिक्रिया आम्ही घ्यायला आलेलो आहोत. 29 तारखेला मुंबई इंडियन्स आणि gujarat titans हा सामना रंगणार आहे, तर त्या संदर्भामध्ये पुणेकर काय म्हणतायत, एकंदरीत आयपीएल बद्दल त्यांना काय वाटतंय, हे सर्व आपण जाणून घेऊयात. 29 मार्चला मुंबई वर्सेस गुजरात ही मॅच होती IPL 2025ची. काय वाटतं, कुणाची टफ फाईट असेल आणि कोण कुणावर वरचढ ठरेल?
टफ म्हणजे आता आपण पाहतोय मुंबई इंडियन्स ही म्हणजे जेव्हापासून आता एक 18 वर्ष झालं चालू आहे, त्याच्यामध्ये सर्वात जास्त जो दबदबा झालाय तो मुंबई इंडियन्सचाच आहे, कोण नाकारत नाही. पण नव्याने उदयास आलेली टीम गुजरात, ती गुजरात पण आता पांड्याच्या रूपामध्ये चांगली लीड करते. आणि रोहित शर्माचं झालं तर आपण सर्वजण माहिती, इंडियन टीममध्ये तो सर्वात जास्त म्हणजे पॉप्युलर, आज धोनीनंतर त्याचंच नाव येतं आणि त्याने इंडियन टीम सुद्धा कितीतरी मोठ्या शिखरावरती नेले. तर ऑफकोर्स आपण मुंबईलाच प्राधान्य देऊ शकतो.
आणि पहिल्याच सामन्यात पराभव झाला, त्यानंतर इतकं ट्रोल झाल्यानंतर म्हणाले की देवाला वाहिली आहे मॅच, काय वाटतं?
नाही नाही, असं नसतं. अपडाऊन हे आपल्या पण आयुष्यामध्ये कितीतरी वेळा अपडाऊन असतं. मग आता ते तर मोठे क्रिकेटर आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये पण असं होऊ शकतं ना. एक मॅच हारल्याने थोडी ना आपण पूर्ण जग हारतो. आताशी कुठं सुरुवात आहे, आताशी एक का दोनच मॅच झाल्यात, पूर्ण अजून 14 मॅच बाकी आहे. मग 14 मॅचांमध्ये जरी पहिले 4-5 मॅच झाल्या, आता गेल्या वेळेस काय झालं होतं, पहिले जे 5 मॅच होते त्या पूर्णपणे मुंबई इंडियन्स हरत चालली होती आणि जो त्यांनी शेवटचा पिकअप घेतला तर त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट फायनल पर्यंत गेले होते ते. म्हणजे असं पण होऊ शकतं, असं लगेच लगेच हार मानण्यात काय अर्थ नाही. आणि rohit sharma तर तुम्हाला माहिती आहे की तो कशाचं पण काय पण करू शकतो, एवढी त्याच्यात आहे. rohit sharma झालं, कोहली झालं, धोनी झालं, रैना झालं, असे जे प्लेअर आहे ते आपण पाहतो की ते गेलेली मॅच सुद्धा काढून देतात. त्यामुळे आज ते कोहिनूर हिरे झालेत. आज त्यांचं नाव जरी गेलं तरी अख्खं स्टेडियम दंग होतं पूर्ण.
पण मग rohit sharma जेव्हा आता आउट झाला अगदी शून्यावर, तेव्हा त्याला खूप ट्रोल केलं गेलं, त्याला म्हटलं गेलं की तो फिट पण नाहीये T20 साठी.
नाही नाही, असं नसतं. हे बघा, आपण पाहतो आता आपण पण बिमार पडतो कधी, आणि शेवटी आता आपल्या घरातल्यांचे जे वय झाले तर आपण त्यांना म्हणतो का तुम्ही म्हातारे झाले आता तुम्ही हे करा. शेवटी कितीतरी झालं तरी मार्गदर्शन करणारे तेच असतात. आज धोनीचं नाव जरी घेतलं ना स्टेडियममध्ये तरी अख्खं स्टेडियम गजबजून जातो. आपण पाहतो धोनीच्या एंट्रीसाठी लोक कितीतरी आतुरतेने वाट पाहत असतात, धोनी कधी येतोय. म्हणजे धोनी जेव्हा येतो तेव्हा बघण्यासारखी गोष्ट असती. मग तसंच rohit sharma पण आहे, आपल्या इंडियन टीमचा हा कोहिनूर हिरा आहे. मग त्याला असं तुम्ही बोलताय म्हणजे कॅप्टन आहे तो, म्हणजे पडत्या काळात बी त्यांनी कितीतरी आपल्याला उचलून दिले, इंडियन टीमला कितीतरी ट्रॉफीज मिळवून दिल्या.
भारताचा कॅप्टन आहे, आपल्या इंडिया टीमचा कॅप्टन आहे होता.
आणि असं नाही की तुम्ही फिटच असलं पाहिजे. क्रिकेटमध्ये असा विषय आहे, ज्याला तो गेम जमला ना तो भारीच करतो. तो जो टिकून जरी राहिला ना तर टीमला आधार असतो. म्हणजे कसं आपले वडील धारे फक्त आपल्या मागं जरी असले ना तरी येणाऱ्या नवीन प्लेअरला ती ऊर्जा भेटत असती. असा हा rohit sharma आहे. त्याच्यामुळे ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी जे बोलतात ना ते इग्नोर करायचे असतात. असं सगळ्यांचं तुम्ही धरून बसला तर मग ते त्या लेवलला जाऊ शकत नाही आपण. आज rohit sharma हा टॉपलाच आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. त्याबद्दल ह्या असल्या तुम्ही जे बोलताय ना तो अनफिट आहे हे ते, हे इग्नोर करण्यासारख्या गोष्टी आहे माझ्यासाठी तर.
आणि गुजरातमधनं असा कोणता तुम्हाला प्लेअर वाटतो जो मुंबईसाठी एकदम टफ ठरेल याच्यामध्ये?
हे बघा, इंडियन टीम मधनं जो आला ना हार्दिक पांड्या, हा पांड्या सर्वसाधारण कुटुंबातला आहे. म्हणजे तो त्याचं ना शिक्षण आहे, तो झोपडपट्टीमधनं आलाय असं नाही म्हणावं की बाबा शेवटी आलाय तो गरीब परिस्थितीतनं आलाय. आज त्याने गुजरात सारख्या टीमला, गुजरात सारखी टीम ही नंतर ह्या खेळामध्ये आलेली आहे. गुजरात टीम पहिली नव्हती, नंतर आलेली आहे. आणि पांड्याच्या चेहऱ्यामुळे ती आज वरती आहे. आणि 100% पांड्याचा असेल ना दिशा देण्यासाठी तर 100% गुजरात फाईट करू शकते मुंबई इंडियन्सला.
jasprit bumrah नसणार आहे तर त्याचा काय फटका बसेल मुंबईला?
100% त्याचा तो 50% तो फटका बसू शकतो. कारण आज पाहतो आपण जगावरती इंडियन टीमनी जे प्रभाव पाडला आहे तो पूर्णपणे जसप्रीत बुमरामुळेच पाडलेला आहे. कारण इंडियन टीम जी आहे ती बॉलिंगवरतीच आता सध्या शस्त्र म्हणून पुढे चाललेली आहे.
तर 100% बुमरा जर नसेल तर प्रभाव पाडणारच आहे, त्याच्यात काय आपण नाकारू शकत नाही.
तुमचा फेवरेट संघ कोणता आहे आणि का?
आमचा फेवरेट संघ चेन्नई. चेन्नई म्हणजे महेंद्रसिंग धोनी. आज तुम्ही पाहताय बातम्यांमध्ये पण धोनी हा रिटायर झाला होता 2 वर्षामागेच, पण लोकांनी, भारत सरकारनी आग्रह करून धोनीला परत मैदानात आणलं. तू खेळला नाही खेळला तरी चालेल, पण तू मैदानात पाहिजे. कशासाठी? एक सपोर्ट म्हणून, एक मोटिवेशन म्हणून आज धोनीकडे पाहतो आपण. धोनीला सगळ्यांनी पाहिलेलं आहे, कसं आहे धोनी तो, त्याचा स्वभाव म्हणा, त्याचं ते इमोशन्स म्हणा, तो असा खेळत जरी असेल ना तरी आपण पाहतो की जरा जरी उत्साह झाला तरी लोक कशी उड्या मारतात ते करतात. त्याला जिंकू किंवा हारू त्याचं एकच एक एक्सप्रेशन असतं आणि ते सगळ्यांना एक प्रेरणा देणारं असतं की तुम्ही संकटात असा नाहीतर मोठ्या विजयात असा, तुम्हाला ते पेलवता आलं पाहिजे. असा हा धोनी आहे. मग धोनीकडनं आपण ह्या गोष्टी घेऊ शकतो आणि त्यामुळे मला धोनी आवडतो आणि माझी आवडती टीम धोनीलाच अर्पण आहे, चेन्नई.
दादा, कोणता संघ आवडतो आयपीएल मधला?
चेन्नई सुपर किंग, धोनीमुळं, कारण त्याचा ॲनालिसिस खूप भारी आहे.
ओके.
म्हणजे त्याला रिव्ह्यू घ्यायची गरज लागत नाही. अंपायरच्या आधी त्याला कळतं की आऊट झालाय का नाही किंवा LBW आहे का नाही. आणि त्याचं एकंदरीत क्रिकेटवरती म्हणजे सगळ्यांवरच त्याचं चांगलं बारीक लक्ष असतं टीमवरती, म्हणजे बॅकअप देतो तो, सर्वांना प्रोत्साहित करतो. त्यामुळं धोनी बेस्ट आहे.
आणि आता जो मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्सचा सामना होणार आहे, काय वाटतं त्याच्याबद्दल?
दोन्ही टीम चांगले आहेत, फाईट करू शकतात एकमेकांना, पण सांगू शकत नाही की कोण जिंकल कोण हारणार आहे, कारण दोन्ही टीममध्ये आपलेच मेंबर आहेत थोडेफार, त्यामुळं टफ फाईट होणार आहे हे नक्की आहे. पण आता सपोर्ट करायचा झाला तर आपण जास्त करून मुंबई इंडियन्सला करू शकतो, कारण आपल्या महाराष्ट्रातली टीम आहे, त्यामुळे आपण मुंबई इंडियन्सला सपोर्ट करू शकतो.
काय वाटतं, गुजरातचा कोणता खेळाडू वरचढ ठरेल मुंबईवर?
शक्यतो हार्दिक पांड्या मला वाटतोय, कारण ह्यावेळेस त्याचा परफॉर्मन्स एवढा काय आत्ताचा वाटला नाही मला, पण वाटेल की पुढं तो चांगलं खेळेल म्हणून गुजरातसाठी. बघूयात आता पुढे काय होतं.
Mumbai Indians versus Gujarat Titans आहे, काय वाटतं कुणाची टफ फाईट राहील आणि कोण जिंकू शकतं?
मला वाटतं मुंबई जिंकेल, कारण त्यांच्याकडे आता ओपनिंगसाठी चांगली पेअर पण आहे बॅट्समॅनची as well as bowlers, Deepak Chahar आणि ट्रेंट बोल्ट. I think दोघं स्टार्टिंगलाच विकेट्स काढू शकता आणि मे बी बुमरा अवेलेबल असेल अशी न्यूज होती. जर बुमरा असेल तर मग कन्फर्म मुंबई जिंकेल.
आपण बुमराह नाही अशी न्यूज आली होती आणि त्याचा फटका जर तो नसला बाय चान्स तर मुंबईला बसेल का?
इफेक्ट तर होईलच, बुमरा नसल्याचा मोठा इफेक्ट असेल, पण तरी मला वाटतं मुंबई जिंकू शकते.
आणि मुंबई पहिल्याच सामन्यामध्ये हारली आणि त्यानंतर खूप ट्रोल झालं आणि मग काही जण सपोर्टर्स असं म्हणत होते की देवाला वाहिली आहे मॅच. कसं वाटतं?
ती ट्रेडिशन आहे मुंबईची पहिली मॅच हारणं आणि काही नवीन नाही त्यात. मुंबई पहिली मॅच हारतेच, पण ते बाउन्स बॅक पण करतात. पण जसं सेहवाग म्हटलं होतं की ती रोहित शर्माची मुंबई होती, आता कसं परफॉर्म करतील ते बघावं लागेल.
गुजरातचा असा कोणता प्लेअर आहे जो असं वाटतं की मुंबईला टफ जाऊ शकतो, एकदम टफ फाईट देऊ शकतो?
shubhman gill, कारण मुंबई विरुद्ध त्याने बऱ्याचदा चांगलं परफॉर्म केलं आहे मोस्टली, त्यामुळे मला वाटतं shubhman gill मोठं चॅलेंज असेल.
आणि rohit sharma तर एकदम शून्यावरच आउट झाला होता. त्यानंतर असं म्हटलं गेलं की तो फिट नाहीये T20 साठी वगैरे. काय वाटतं, खरंच फिट नाहीये का?
आता आपण जिंकलोय T20 world cup, तर जे म्हणतात फिट नाही आहे त्यांच्यासाठी तेच उत्तर होतं. तो फायनलमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पण चांगलं खेळला, I guess तेच उत्तर आहे. आणि IPLमध्ये मागच्या 3-4 वर्षापासून rohit sharma एवढा परफॉर्म करत नाही आहे. कदाचित तो देशासाठी चांगला खेळतो फ्रँचायझीपेक्षा, पण मला वाटतं तो खेळेल यावेळेस चांगला.
आणि तुझा कोणता फेवरेट संघ आहे?
माझा मुंबई होता, पण त्यांनी रोहित शर्माला ॲज अ कॅप्टन सॅक केल्यानंतर I don't follow much now. तर आता मी न्यूट्रल आहे, आता मला काय जास्त फरक पडत नाही कोण हारतं.
मला तर वाटतं मुंबईत जिंकल, कारण की पहिला मॅच आता मुंबईचा वाईट गेला होता, त्यावेळेस rohit sharma पण शून्यावर गेला होता, ते त्याचं काही दाखवत नाही शकला.
हो. हो.
तर आता किमान मला तर वाटतं 40 रन वगैरे तर काढेल. तर त्यामुळे मला वाटतं ओव्हरऑल मुंबईचा लाईनअप पण स्ट्रॉंग आहे जीटीच्या मुकाबले, तर त्यामुळे मला वाटतं मुंबई जिंकल पुढचा मॅच.
मुंबई पहिल्याच सामन्यामध्ये पराभूत झाली आणि त्यानंतर खूप ट्रोल केलं गेलं आणि असं म्हटलं गेलं की देवाला असती पहिली मॅच. काय वाटतं याबद्दल खरंच?
हा, ते तर बरोबर आहे, कारण की पहिला मॅच तर ते हमेशा हरतच आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्याच्यात हार्दिक पांड्या जे की मिडल लाईनअपसाठी स्ट्रॉंग प्लेअर आहे ते पण नव्हता, आणि त्यांचा मेन बॉलर बुमरा ते पण नव्हता. तर आता हार्दिक पांड्या तर आता वापस येणार आहे, तर त्यामुळं आता बॅटिंग लाईनअपमध्ये काय प्रॉब्लेम नाही येणार जरी वरचं कोलॅप्स झालं रोहित वगैरे, तर त्यामुळं त्यांचे जिंकायचे चान्सेस जास्त आहे.
rohit sharma शून्यावर आउट झालाय, तर त्याला आता T20 साठी तो फिट नाहीये किंवा योग्य नाहीये अशा बऱ्याच चर्चा सोशल मीडियावर वगैरे झाल्या. काय वाटतं याबद्दल?
नाही, आता रोहितच्या फिटनेसवर बोलायचा काय अधिकार नाही लोकांना, कारण की रोहितनं दाखवून दिलंय त्याची लेगसी ऑलरेडी काय आहे. कारण की ते इंटरनॅशनल मॅचेसमध्ये तो परफॉर्म करतो, तर तो IPLमध्ये तर करणारच बिलकुल. त्याला फक्त थोडं त्याचा फॉर्म वापस आणायची गरज आहे. आणि एका डकवर गेलं म्हणजे झिरोवर गेला म्हणल्यावर एखादा मॅच जातेच माणूस, तर त्यामुळं आता ते चांगला परफॉर्म करणार 100%.
गुजरातकडून असा कोणता खेळाडू वाटतो जो मुंबईसाठी एकदम टफ फाईट करू शकतो?
shubhman gill ऑब्विसली.
हा, कारण की shubhman gill त्याचा फॉर्म पण चांगला होता मागे, पण आता मागलाच मॅच तो नाही चालला, पण आता इथं shubhman gill आणि रोहित या दोघांचा पण चांगलं खेळू शकतात असं मला वाटतं.
आणि रशीद खानच्या फिरकीचा जो सामना आहे ते करू शकतील का मुंबईचे फलंदाज?
हा, रशीद खाननं जे म्हणजे दाखवले त्याच्यात काय काबिलियत आहे, कारण की त्यानं त्यांची अफगाणिस्तानची टीम पण लय स्ट्रॉंग बनवली. तर मला वाटते त्याच्या कॅप्टन्सीवर तर आपण डाऊट नाही करू शकत, म्हणून मुंबईसाठी टफ जरूर जाईल. मला वाटते नाही, कारण बसणार नाही, कारण की त्यांच्याकडे बाकी पण बॉलर चांगले आहेत. आपला आता दीपक चहर रिसेंटली आलाय त्यांच्याकडे, तर लय चांगलं व्हॅल्यू ॲडिशन झालं. मागल्या मॅचमध्ये त्यांना विथ बॅट पण रन काढले चेन्नईच्या विरोधात ऑब्विसली.
हो. तुझा आवडता संघ कोणता?
माझा चेन्नई.
चेन्नई आहे. आणि का, काही स्पेसिफिक कारण आणि आवडता खेळाडू कोणता?
माझा आवडता खेळाडू धोनीच आहे आणि त्यामुळेच CSK. म्हणजे मला माझ्या पप्पांना पण धोनीच आवडत होता, तर त्याच्यामुळे मला CSK आवडत.
Thank you. IPL शुरू हो गया है और 29 मार्च को मुंबई इंडियंस गुजरात टाइटंस के बीच फाइट होने वाला है. क्या लगता है, कौन जीतेगा?
सो मुझे लगता है कि मैं खुद गुजरात से हूँ, तो मुझे लगता है कि गुजरात ही जीतेगा एनी डे, कोई भी दिन होगा तो मैं बाई हार्ट से तो गुजरात को ही सपोर्ट करूंगा. सो ऑब्वियसली गुजरात जीतेगा और टफ फाइट ऑब्वियसली मुंबई देगा, पर गुजरात के जीतने का चांसेस ऑब्वियसली मैं चाहता हूँ कि ज़्यादा हो.
और क्या लगता है कि गुजरात की टीम में से कौन सबसे ज्यादा टफ फाइट देने वाला है, कौन सा प्लेयर मुंबई को?
shubhman gill है जो अभी कैप्टन है, वो अभी उसकी कैप्टनशिप भी बहुत अच्छी है, तो मुझे लगता है कि जो टाइप से उसका स्ट्रेटेजी हो रहा है उससे ही गुजरात के जीतने के चांसेस बढ़ेंगे, तो मेरा मोस्टली सपोर्ट उसको ही है.
आपका फेवरेट प्लेयर कौन है और फेवरेट टीम कौन सी है?
Obviously Gujarat Titans and Shubman Gill है. और आरसीबी में से लाइक ऐसा ज़्यादा प्रायोरिटी में गुजरात ही है, बट सब टीम में से एक एक प्लेयर पसंद है. फॉर एग्जांपल सीएसके में से धोनी पसंद है, for Thala for a reason. फिर आरसीबी से विराट कोहली भी है, फिर मुंबई इंडियंस में rohit sharma भी बहुत पसंद है मुझे. सो पर सपोर्ट गुजरात को फॉर श्योर.
29 मार्चला जो सामना होतोय मुंबई आणि गुजरातमध्ये, काय वाटतं कोण वरचढ ठरेल आणि कोण जिंकेल?
गुजरातच जिंकणार हे 1001% कन्फर्म आहे, कारण की मला नाही वाटत आता मुंबई काही जिंकू शकते, पण 1001% गुजरातच जिंकल. आणि मला वाटतं shubhman gill, rashid khan हे चांगलेच खेळतील त्या मॅचमध्ये.
आणि पहिल्याच सामन्यामध्ये मुंबई हरली होती, त्यानंतर मग त्यांना ट्रोल केलं आणि असं म्हटलं गेलं की भाई पहला मैच को तो भगवान को होता है, तो क्या क्या लगता है इस बारे में?
तो भगवान ही MS Dhoni है ना, तो इसके लिए पहली मैच हर बार उनको ही रहती है.
ओके, और फेवरेट प्लेयर और फेवरेट टीम कौन सी है?
All time Chennai Super King and Mahendra Singh Dhoni.
Gujarat team में से ऐसा कौन है जो आपको लगता है कि मुंबई पे हावी हो जाएगा?
I think shubhman gill और rashid khan दोनों में से कोई ना कोई तो हावी होगा, क्योंकि rashid khan की बॉलिंग और शुभमन की ओपनिंग में ही मुंबई पूरा कॉन्फिडेंस लूज कर देगी.
बुमराह मुंबई के टीम में नहीं है, तो क्या लगता है कि मुंबई को इसका कुछ ये हो सकता है क्या?
नहीं, थोड़ा तो फर्क तो पड़ सकता है बुमराह के होने से, क्योंकि वो उसकी डेथ बॉलिंग बहुत अच्छी है, वो क्रूशियल टाइम पे विकेट्स लाता है, रिजल्ट्स लाता है, तो थोड़ा तो फर्क पड़ने ही वाला है मुंबई का ऑफकोर्स.
आणि गुजरात जायंट्स यांच्यामध्ये सामना होतोय 29 मार्चला आयपीएलचा. काय वाटतं, कोण जिंकेल, कोण बाजी मारेल?
बाजी मारण्यासारखे तर मुंबई वाटते, पण यावेळेस जशी IPL चालू आहे त्या हिशोबाने असं वाटतंय की मुंबईचं काही यावेळेस होणार नाही, पण GT हावी पडू शकते मुंबईवर अशी संभावना आहे.
आणि मुंबई पहिल्याच मॅच मध्ये हारली, बऱ्याच लोकांनी बोललं की देवाला मॅच वाहिली, खूप ट्रोल केलं गेलं, काय वाटतं?
आता ट्रोल केलंय म्हणून ते कमबॅक देऊ शकतात, पण आता बघू, GTचा जास्तच वाटतं यावेळेस, तर GTचा आहे जिंकण्याचं जास्त. बुमरा जरी नसेल टीममध्ये तरी दुसरे प्लेयर्स असेल मुंबईमध्ये घेतलेले आहेत त्यांनी, तर त्या हिशोबाने मुंबई पण कमबॅक देणारच आहे. असं नाही का मुंबई मागे राहणार आहे, तर त्या हिशोबाने असं एवढा फरक नाही पडणार बुमराच्या राहणार नाही राहणार. अनफिट नाही आहे. आता कसं आहे, कधी कधी कोणी कोणता प्लेअर झिरोवर पण आउट होतं, पण जेव्हा तो सेंचुरी मारतो किंवा 50 मारतो तेव्हा लोक सांगत नाही का हा प्लेअर एकदम चांगला आहे. एखाद्या वेळीला झिरोवर आउट झाला तर अशाने असा रोल नाही करायला पाहिजे का म्हणजे झिरोवर आउट झाला तर.
आणि काय वाटतं, गुजरातच्या टीम मधनं मुंबईवर कोणता प्लेयर असा हावी होऊ शकतो?
गुजरात टीममध्ये जॉस बटलर आहे आणि आपले बॉलर आहेत एक नवीन 2-3 आलेले, साई सुदर्शन वगैरे हे ऑलराऊंडर्स आहे. ते यावेळेस नवीन नवीन प्लेअर घेतलेले, त्यांचं बॅटिंग वगैरे पण बॉलिंग वगैरे पण चांगलं आहे यावेळेस, तर ते भारी पडू शकतात त्यांच्यावर.
Thank you. Mumbai आणि गुजरातमध्ये 29 मार्चला सामना होणार आहे आयपीएलचा, काय वाटतं कोण जिंकेल?
ऑफ कोर्स गुजरात ही जीतेगा मैच. लाइक rashid khan की बॉलिंग वगैरह उसकी वजह से ऑफ कोर्स गुजरात ही जीतेगी मैच.
और गुजरात में से ऐसा कौन सा प्लेयर है जो आपको लगता है?
rashid Khan.
और क्यों ऐसा लगता है?
लाइक उसकी बॉलिंग भी अच्छी है, बैटिंग भी अच्छी है, like is allrounder type से.
मुंबई पहले मैच में ही हार गई थी तो बोला गया कि ये अच्छी बात नहीं है, लेकिन फिर कुछ लोगों ने बोला कि भाई भगवान को डेडिकेट कर दिया है मैच, क्या लगता है?
जैसे आपने वो सब सर ने बोला कि थाला फॉर रीज़न धोनी, सो वही वही रीज़न है कि वही भगवान है हमारे लिए, सीएस का धोनी के लिए.
तर मंडळी, IPL 2025 सुरू आहे आणि 29 मार्चला गुजरात आणि मुंबईमध्ये जो सामना होणार आहे त्याबद्दल आपण काही प्रतिक्रिया पुणेकरांकडनं जाणून घेतल्या आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.